सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये चोरी आणि लुटीचे अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील. या व्हिडिओमध्ये अनेकदा चोरटे आपली चलाकी वापरून दुकानदारांना सहजपणे चकमा देताना आपल्याला पाहायला मिळालं. मात्र सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ समोर आलेला आहे जो पूर्णपणे वेगळा आहे. या व्हिडिओमध्ये एका महिलेने केवळ चोराला पकडलंच नाही तर त्याला चांगलीच अद्दल घडवत त्याला बेदम मारहाण देखील केलेली आहे. महिलेचा हा पराक्रम पाहून अनेक नेटकऱ्यांनी तिला ब्रुसलीची आजी अशी उपमा देखील दिलेली आहे. नेमके या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हा viral झालेला व्हिडिओ सिद्धवाडा नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेल्या एका वाक्यानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय, ज्यामध्ये असं म्हटलंय की एका चोरानं संपूर्ण चोरी करणाऱ्या समाजाची मान खाली पाडले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एका दुकानात एक महिला काहीतरी काम करत उभी असताना त्याचवेळी तिच्या पाठीमागे उभा असलेला एक व्यक्ती दुकानात ठेवलेल्या एका वस्तूवर नजर ठेवतो आणि संधी साधून ती वस्तू हिसकावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा डाव त्याच्यावरच उलटतो. झालं असं की ती महिला त्या चोराला पाहते आणि क्षणाचाही विलंब न लावता धावत जाऊन त्याला पकडते. त्यानंतर ती त्याला जमिनीवर लोळवते आणि तो पळून जाऊ नये म्हणून त्याला आपल्या पायाने घट्ट पकडून ठेवते. यावेळी ती महिला त्याला चांगला चोप देते. हा आवाज ऐकून दुकानातील आणखी एक व्यक्ती बाहेर येतो आणि चोराला पकडण्यास मदत करतो. मात्र तोपर्यंत ती महिला त्या चोराला मारतच राहते. हा viral झालेला व्हिडिओ एकवीस हजारापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, हेच म्हणतात की उंट आया पहाड के नीचे. या दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, ही नक्कीच जिमला जाणारी महिला असेल, चोर बेचारा. तर एका युजर्सनं म्हटलंय, महिलेच्या शारीरिक ताकदीचं कौतुक केलंय ज्यामुळे ती चोराला सहज हरवू शकले. तर एका युजर्सनं म्हटलंय, वा काय ताकद दाखवली त्या महिलेनं, चोराला असाच धडा शिकवला पाहिजे.